बातमी नाशिकमधून. नाशकात सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नवी यंत्रणा आणण्यात आली आहे. गर्दी आणि वाहतूक नियंत्रित करण्यासाठी ए आयचा वापर केला जाणार आहे. कुंभमेळा डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळख असेल. शासनाकडून नवी सात सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकमध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आता नवी यंत्रणा आणली गेली आहे, ज्यामध्ये ए आयचा वापर केला जाणार आहे. काय अधिक तपशील?
अंकिता, आपल्याला माहिती आहे की आता जे प्रयागराजमध्ये कुंभ झाला होता, या कुंभमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. चेंगराचेंगरी सुद्धा घटना हे घडल्याचं आपण बघितलेलं आहे. आता नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभ होणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ज्या ठिकाणी कुंभ भरतो, म्हणजे ज्या ठिकाणी अमृत स्नान पार पडतात, इथे जागा अत्यंत कमी आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यानंतर या गर्दीवर नियंत्रित मिळवण्यासाठी हा नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. आणि हा नवीन तंत्रज्ञान काय असेल या सगळ्या गोष्टीसाठी, याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमलेली आहे. आता या समितीकडून हे सगळं अभ्यास करून एक नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आगामी जो कुंभ आहे नाशिक आणि त्र्यंबकचा तो करण्याचा विचार जे आहे ते महाराष्ट्र सरकारचा असल्याचं आपल्याला एकूणच बघायला मिळतं.
निश्चित किरण, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.